मग तुम्ही तेव्हा नाही सांगायचं, मॅडम तुम्ही काम करू नका. का तुम्ही सांगतात, का फिरवतात? हा? फॉर्म भरून घेतात, याचे फॉर्म घ्या. पुरुष महिलांच्या मिसेसला दिलेला आहे तो एबी फॉर्म काढून माझ्या मैत्रिणींना देण्यात यावा, ही विनंती, मला विनंती देवेंद्रजींना. मी आता इथून जाणार नाहीये, मी आता उपाशी टापाशी इथे आंदोलन करणार आहे. मी इथे आता इथून आता उठणारच नाहीये.
काय तुमचं नाव काय ते?
मी दिव्या उल्हास मराठे, छत्रपती संभाजीनगर. गेल्या 18 वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीत काम करते. तुम्ही बीजेपी एवढा एक नंबरला गेलेला पक्ष तुम्ही खाली आणायचं बघताय. हे नेते मंडळी आता बायका होतात का? इथे कोण आहे ओळखायला हवा.
Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
मी छत्रपती संभाजीनगरमध्ये जे बीजेपीच्या मध्य प्रचार कार्यालय आहे तिथे आहे आणि तुम्ही इथे बघू शकतात की जे नाराज बीजेपीचे कार्यकर्ते आहेत ते आंदोलन करत आहे. तर मला सांगा, तुमचं जे आंदोलन आहे कधीपासून सुरू झालेलं आहे आणि कशासाठी?
मी दिव्या उल्हास मराठे, मी 20 प्रभाग क्रमांक 20 मधून उमेदवारी मागितली होती, सर्वसाधारण महिला. तिथे माझा विचार व्हायला पाहिजे होता, कारण मी एकमेव तिथे कार्यकर्ता होती, दुसऱ्या कोणाचा, पण त्यांनी तसं केलं नाही. त्यांनी दुसरे जी सदस्य पण नाहीये अनिता मानकापे म्हणून, तिला उमेदवारी फॉर्म देण्यात आला, एबी फॉर्म. तर मी नाराज आहे. ते उमेदवारी फॉर्म जो एबी फॉर्म लावलेला आहे तो काढावा आणि एखाद्या माझ्या मैत्रिणीला द्यावा.
तर कधीपासून तुम्ही हे आंदोलन?
मी कालपासून अन्नत्याग केला आहे, 4 वाजेपासून, काल 4 वाजेपासून. मी रात्रभर इथेच होती. नेते मंडळी आली नाही, त्यांनी यायला पाहिजे होतं. मी आणि वर्षा सावंत आम्ही दोनच महिला बसलेलो होतो इथे, रात्रभर होतो, पण त्यांनी दखल घेतली नाही. रात्री यायला पाहिजे होती नेते मंडळींनी. दोन महिला एवढ्या मोठ्या कार्यालयात थंडीत आम्ही बसलेलो होतो उपोषणाला.
तर कोणी तुमचे जे ज्येष्ठ नेता आहेत ते आले नाही होते का तुमच्यासाठी?
नाही आले. आता किशोर शितोळे सर आले होते, कराड साहेब आले होते, पण बाहेर काहीतरी गोंधळ झाला म्हणून ते गेले. आणि आता अनुराधाताई चव्हाण आलेले आहेत पुरंदरचे आमदार.
ते लोकांनी काय सांगितलंय तुम्हाला?
किशोर शितोळे मला धमक्या देऊन गेले, पक्ष कारवाई करेल म्हणून. त्यांनी काही बोलणी करायला आले नव्हते. तुम्हाला 2010 मध्ये तिकीट दिलेलं होतं हे सांगायला आले होते. म्हणजे तुमचं सर्वेत नाव नाही, पक्ष काय ठरवतो काय तुम्ही थोडं ओळखतात आम्हाला. आम्हाला कराड साहेब, सावे साहेब ओळखतात. तुम्ही पक्षात नव्हते, तुम्ही पक्षाचं काम करत नव्हते, तुम्ही संघटनेचे माणसं आहेत, तुम्हाला काय माहिती आमचं काम? त्यांनी धमक्या द्यायचं काम नव्हतं.
किती वर्षापासून तुम्ही बीजेपी मध्ये आहे?
मी 18 वर्षापासून बीजेपीचं काम करते आणि मी सक्षम महिला आहे. मी प्रत्येक याच्यात भाग घेतलेला आहे. प्रत्येक गोष्टी, प्रत्येक कार्यक्रमात म्हणजे दिलेलाच जातो, प्रत्येक महिलांना दिलेला जातो. तुम्ही एवढं एवढं करा, तुम्ही 100 करा, 200 करा, 1000 करा, राख्या जमा करा, पद नोंदणी मोजा, नोंदणी करा, सदस्य नोंदणी करा, सगळं त्यांना दिले जातं. सगळे बिचाऱ्या सगळे एक एकला 10-10 जणांना पूर्ण अशा ते सगळे कामं करतात. आणि तुम्ही इतके खूप जणांचे तिकीट कापली त्यांनी, जवळपास 25 एक महिलांची तिकीट कापली.
तुम्हाला काय वाटतंय, कोण कापले तुमचे तिकीट?
इथली स्थानिक मंडळी, कोर कमिटी, स्थानिक कोर कमिटीने कापले. मग आम्हाला सांगतात बावनकुळेंचा सर्वेमध्ये तुमचं नाव आलं नाही. अरे तुम्ही साक्षात आम्हाला बघतायत ना 18-18 वर्षापासून, आम्ही केसेस मध्ये आहेत ना, 18-18 केसेस आहेत आमच्यावर. तुम्ही काय बघतायत मग डोळे बंद करून? तुम्ही ज्यांना तिकीट दिले त्या कोणत्या महिला आहेत, त्यांच्यावर केसेस आहेत का त्यांचे? आता उभा करा त्याला सगळ्यांना, ओळखतात का? आणि त्यांना बसवा. हे नेते मंडळी त्या बायका ओळखतात का? इथे कोण आहे ओळखायला हवा. त्यांनी ओळखलं ना, मी आता उपोषण सोडते. आणि जी अनिता मानकापे ही सदस्य सुद्धा नाही भारतीय जनता पार्टीची, आणि किशोर सुद्धा म्हणून गेले की साध्याच्या साध्या, तुम्ही म्हटले ना म्हणजे बाईट मध्ये दिलं ना साध्याचा साध्या कार्यकर्ता म्हणून त्यांना तिकीट दिलं. अरे साध्याच्या साध्या कार्यकर्त्याला तिकीट देऊन मग तुम्ही भाजपला खाली आणताय का? हे महिला एवढ्या भाजपमध्ये सक्षम झालेल्या आहेत आणि तुम्ही सक्षम महिलांना घरी बसवता, साध्या कार्यकर्त्यांना हे करून तुम्ही बीजेपी खाली आणतायत, एवढं लक्षात घ्या. जर त्यांना बोलता येत नाही तुम्ही अशा महिलांना तिकीट देता, म्हणजे तुम्ही बीजेपी एवढा एक नंबरला गेलेला पक्ष तुम्ही खाली आणायचं बघतायत का? तुमचे घनिष्ठ संबंध आहेत म्हणून देतायत? म्हणजे हे गेले उडत. तर माझ्या वार्डात माझं एबी फॉर्म त्यांनी माझं तिकीट अगोदरच डिक्लेअर करायला पाहिजे होतं, कारण मी एकमेव महिलाने मागितलं होतं तिथे त्या एरियात, तिथे कोणी नव्हतं सर्वसाधारण महिलामध्ये. तर तुम्ही मला न देता तुम्ही घरातून बाई उचलून आणतात, ती सदस्य सुद्धा नाहीये. हे एक फार चुकीचं होतंय. आणि ह्या माझ्या महिला भगिनींना पण न्याय मिळायला पाहिजे. जे मी सांगते सेम यांच्या बाबतीत तेच घडलेलं आहे. हे रडगाणं नाहीये, हे काही आत्ताच घडलेलं नाहीये, हे गेल्या 18 वर्षापासून घडत आलेलं आहे. जे तेच तेच लोक, त्याला पद, तेच नगरसेविका, त्याला पद, तेच नगर, त्यांच्या नवऱ्यांना पद, म्हणजे एका घरात 3-3 4-4 पद आणि बाकीचे फक्त रेंगाळतायत. हे काम करा मग पद देऊ, हे काम करा मग पद देऊ, म्हणजे असे पद करून करून आमची अर्धी जिंदगी निघून गेली इथे. पण पद काय दिले नाही आणि नगरसेवक काय केलं नाही.
तुम्ही फॉर्म भरला का?
फॉर्म भरलेला आहे मी, पण माझी तब्येत बरी नाहीये. माझं कालपासून खूप पोट दुखतंय, छातीत दुखतंय, कारण माझं किडनी स्टोनचं ऑपरेशन झालंय 2 महिन्यापूर्वीच, तर मला खूप त्रास होतोय. मी विचार करणार आहे.
तर किंवा तुम्हाला सी फॉर्म दिला पार्टीने तर?
माझ्या एकटीसाठी नाही हा विषय, हा सगळ्या माझ्या मैत्रिणीचा विषय आहे. जिथे महिला सक्षम आहेत, जिथे महिलांचं रिझर्वेशन आलेलं आहे, तिथे त्यांनी सरळ तो ज्या पुरुष महिलांच्या मिसेसला दिलेला आहे तो एबी फॉर्म काढून माझ्या मैत्रिणींना देण्यात यावा. ही विनंती, मला विनंती देवेंद्रजींना.
ते जे प्रचार कार्यालय आहे, तर इथे तुमचे जे बीजेपीचे कार्यकर्ता आहेत, ज्याला तिकीट दिलं नाही, तर ते नाराजगी पण व्यक्त करत आहे.
हो, होणारच आहे. सगळ्यांवर अन्याय झालेला आहे. 10 वर्षानंतर निवडणुका लागलेल्या आहेत, सगळ्यांनी तयारी करून ठेवलेली आहे. कोण ते आता ते प्रशांत मदाने म्हणून आहेत, त्यांनी आता अंगावर जाळून घ्यायचा प्रयत्न केला त्यांनी.
पण काही लोकांनी प्रयत्न केला होता जळण्यासाठी.
हो, काल तर एक महिला खूप आक्रोश झाला, तिला मी शांत केलं. एक महिला खूप भावूक झाली होती. असतात काही, पण मला हे मागच्या वेळेस घडलेलं आहे. मी आता रडले नाही, मला अश्रू सुकलेत माझे. रडायचं नाही, ते रडण्याची अश्रूंची किंमतच नाही. जिथे किंमत असते तिथे रडायचं, इथे किंमत नाही अश्रूंची.
तुमच्या प्रभाग कोणता होता आणि
माझा प्रभाग क्रमांक 20, सर्वसाधारण महिला.
जेव्हा तुमचं तिकीट कापलं तर काय तुम्ही कोणा फोन केलं होतं किंवा कोणाच्या घरी गेले होते?
मी सावे साहेबांच्या घरी गेली, पण ते कार्यालयात आले असे म्हणून इकडे आले. शितोळे सरांना फोन केला, त्यांनी फोन उचलला नाही. सावे साहेबांना फोन केला, त्यांनी उचलला नाही. सावे साहेबांच्या पीए ला फोन केला, त्यांनी उचलला नाही. कराड साहेबांना फोन केला, त्यांनी उचलला नाही. कराड साहेबांच्या पीए ला फोन केला, त्यांनी उचलला नाही. मग तिथे गेली तर तिथे कार्यालयात मी म्हणजे घरी जात होती, यांना जाब विचारू म्हटलं, पण घरी जात होती तर माझ्या रस्त्यावरच हे लागतं, तर मग गाड्या उभ्या दिसल्या म्हणून मी आली. आली तर इथे मी बोलतच होती. माझ्या मिस्टरांनी म्हणे, अगं दिव्या कशाला जाते असं म्हटले. मी म्हटलं का नको जाऊ, मी इथे वेळ दिलेला आहे, मी जाणारच. मी एवढं बोलली आणि मीडिया काय मी बोलवलेला नव्हता, मीडिया ऑलरेडी हजरच होता इथे, मी बोलवलेला नव्हता. मग मी इथे असताना इथे कराड साहेब होते, इथे सावे साहेब होते, यांनी दरवाजा बंद करून घेतला. का मी क्रिमिनल होती का? ते मला ओळखत नव्हते का? त्यांनी मला बोलायला पाहिजे होतं. मग तुम्ही एवढं असताना तुम्ही महिला कार्यकर्त्यांना विश्वासात घेत नाही, मग हा उद्रेक म्हणेल मी, उद्रेक, आक्रोश, उद्रेक म्हणेल, उद्रेक. हे आतापासून सगळं साठलेलं ते आता बाहेर निघतंय.
तुम्ही खूप वर्षापासून बीजेपी मध्ये आहे आणि निष्ठावंत कार्यकर्ता आहे, तर तुमच्यासोबत अन्याय झाला ना?
अन्याय झाला ना, मागच्या वेळेस डावललं, आता डावललं. महिला मोर्चाच्या शहराध्यक्ष पद 5 ते 6 वेळा मागितलं, आता मला 7 वर्षापासून त्यांनी पद दिलेलं नाही. मी फक्त भारतीय जनता पार्टी सदस्य म्हणून काम करते.
आपल्यासोबत काही नाराज कॅन्डिडेट्स आहे. ताई, मला तुमचं नाव सांगा आणि प्रभाग कोणता होता आणि किती वर्षापासून तुम्ही बीजेपी मध्ये आहे?
माझं नाव सुप्रिया अविनाश चव्हाण. मी प्रभाग 16 मधून आहे. मला 13 ते 14 वर्ष झालेले आहे. अचानक माझ्या जागेवर एससी कास्टची जी महिला आहे, जे उबाठामधून 4च दिवस झाले पक्षामध्ये आलेले, त्यांना तिकीट दिलेलं आहे. सर्वेमध्ये नाव नाही, नाव नाही म्हणू लागले, मग त्यांचं कसं काय नाव आलं सर्वेमध्ये? प्रत्येक आंदोलनामध्ये महिला लागतात, त्यावेळेस मी महिला घेऊन जाते. माझ्या प्रत्येक वेळेस 400 ते 500 महिला राहतात. काही कार्यक्रम असला तर चव्हाण ते महिला आणा, तिथं माझ्या 500 महिला असतात. आज का मला डावलल्या गेलं? आज मला का नाही म्हटले हे? ज्या दिवशी 4 दिवसामध्ये जे उबाठाचे नगरसेवक येऊ लागले, पक्षामध्ये प्रवेश करू लागले आणि त्यांच्या बायकोला तिकीट देऊ लागले.
आम्ही प्रामाणिकपणे काम केलं म्हणून आम्हाला न्याय भेटला का? हा आमची चुकी काय याच्यामध्ये आम्हाला सांगा तुम्ही.
खूप जग मतलब हे झालेलं आहे की जे निष्ठावंत कार्यकर्ता होते त्याला
हो, अन्याय झाला त्यांच्यावर, खूप अन्याय झालेला आहे. माझ्या सगळ्या मैत्रिणी आहे, सगळ्यांवर अन्याय झालेला आहे.
पुढच्या पाऊल काय राहणार तुमचं?
ते बघू आता, आम्ही विचार करू सगळ्याजणी काय करायचं. तर
इथे तुम्ही गांधीगिरीतून हे प्रोटेस्ट करत आहे.
नाही, आमचं फक्त आमच्या मागण्या त्यांनी मानून घ्यावा. जे आहे आपले छत्रपती संभाजीनगरचे, त्यांच्यासाठी आम्ही हे करू लागलेले. आता सावे साहेब ते पण येणार आहे, कराड साहेब ते जे वरिष्ठ नेते आहे आमचे, त्यांना आम्ही बोलू.
कराड साहेब आले होते इथे, परंतु काय झालं तुम्हाला पण माहित आहे.
आले होते कराड साहेब आले होते, कार्यकर्ता रागात आहे बाहेर, काय झालं गोंधळ काहीच माहिती नाही आम्हाला.
तर असे किती लोक आहेत ज्याला नाराजगी आहे?
खूप महिला आहे आमच्या, ज्या महिला 15-15 20-20 वर्षापासून कामं करू लागलेल्या आहे, त्या महिलांना तिकीट दिलं नाही, नवीन चेहरे यांनी आणले. ज्या महिला रात्री बेरात्री आंदोलन काही पण असून त्या कार्यक्रम, तिथं महिला हजर असतात, कॅम्प लावतात, प्रत्येक भागामध्ये कॅम्प असतो आमचा. त्यावेळेस आम्ही महिला होतो ना. आता 4 दिवसामध्ये जे आलेले यांना डायरेक्ट तिकीट फायनल केलं, कशाबद्दल?
तुम्ही किती वर्षापासून आहे?
मला 15 वर्ष झालेले पक्षामध्ये, 15 वर्षापासून आहे मी. ज्या वेळेस तिथं भवानीनगरमध्ये एकही महिला नव्हती, माझ्या सगळ्या महिला मी सगळ्या स्थापना केल्या, महिला आघाडी आमची सगळी.
अजून आपल्यासोबत काही महिला आहेत, त्यांच्यासोबत बोलण्याचा मी प्रयत्न करणार. ताई, तुमचं नाव सांगा, कोणता प्रभाग होता?
मी सौ ज्योती विठ्ठल पवार, प्रभाग क्रमांक 2 क मधून मी उमेदवारी अर्ज भरला होता. मला सरांचा फोन आला, ताई तुम्ही अर्ज मागे या. ठीक आहे, पक्षाचा आदेश सर आकोपर, पक्षाचे नियम आम्ही पाळतो, पण आमच्या भावना आहेत. पक्षाने आम्हाला एवढा खर्च करायला लावला, त्यांनी अगोदर आम्हाला सांगितलं असतं ताई तुम्ही कोणीच फॉर्म भरू नका, तर आम्ही भरलेलं नसतं. त्याच्यामुळे आम्हाला तो वाईट वाटलेलं नसतं. अगोदर सांगितलं तुम्ही गल्लीबोळापर्यंत फिरा, सगळीकडे सर्वे करा, फॉर्म तुमच्या उभं राहायचे तुम्हाला इलेक्शन मध्ये, त्याच्यासाठी तुम्ही फिरा. अरे आम्ही जीवाचं रान केलं, अन्न पाणी काही घेतलं नाही, न खाता पिता आम्ही पळत होतो, आम्ही सर्वे करत होतो, प्रत्येक घरात जात होतो, प्रत्येक महिलांशी आम्ही बोलत होतो. आणि पक्षाचं काम मी आज 2000 पासून करते, आज 25 वर्ष झाले पक्षाचं काम करते. माझ्यामुळे भाऊसाहेब ताटे 2 वेळा आमच्या वार्डातून निवडून आले, कारण मी पडद्यामागं राहून आम्ही तळागाळापर्यंत पोहोचून आम्ही पक्षांचं काम केलेलं आहे. पक्षाने आज आम्हाला काय दिलं? नैराश्य आलं आम्हाला, निराशा वाटते आम्हाला, खूप वाईट वाटतं. पक्षाने आमचा विचार करावा आणि अन्याय द्यावा. ह्या सगळ्या महिलांना न्याय मिळायला पाहिजे, ह्या महिलांना न्याय मिळायला पाहिजे, एवढीच आमची विनंती आहे पक्षाला.
तुम्ही म्हणतात 25 वर्षापासून तुम्ही बीजेपी मध्ये आहे, तर खर्च पण झाला होता.
खूप खर्च केला आम्ही, आमचं स्वतःच पेट्रोल ओतून पक्षाचे कार्य करून घेतोय.
कोणाचे एक पैसा घेतला, मागची इलेक्शन झालं, पक्षाकडनं आम्ही एक रुपयाची अपेक्षा केली नाही, कारण आम्हाला हौस आहे, आम्हाला आनंद आहे. बीजेपी हा पक्ष सर्वश्रेष्ठ पक्ष आहे, आम्ही मानतो. आमचे देवेंद्र भाऊ, आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी देवासारखे मनुष्य आहेत. आम्ही त्यांच्याकडनं बघून पक्षाचं काम करतो, आम्हाला शक्ती मिळते, ताकद मिळते. पण हे खालचे लोक आम्हाला ते कार्य नीट करू देत नाही. त्यांनी त्यांच्या जवळच्या लोकांना तिकीट दिलं आणि त्याच्यामुळे आम्हाला आमचा आक्रोश होत आहे. आता आम्ही सत्यवादी कार्य करणारे लोक, आम्हाला तुम्ही डावलून इतर पक्षांना, इतर लोकांना तुम्ही तिकीट देता, दुसऱ्या पक्षाच्या लोकांना सामील करून घेता, त्यांना रात्रीत त्यांचा फॉर्म भरून घेता. हा कुठला न्याय आहे? अन्याय होतो या सर्व लेडीजवर. म्हणून या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही इथं उपोषण करतोय, ताईंना सपोर्ट करतोय.
इथले जे बीजेपीची लिस्ट फायनल झाली तर ते बावनकुळे जे प्रदेश अध्यक्ष आहेत त्यांनी फायनल केलेली आहे असं म्हणताय स्थानिक नेता.
नाही, हे सर्व चुकीचं आहे. बावनकुळे सरांना काय माहिती हो, सर्वसाधारण कार्यकर्ते, कारण हे सगळे लिस्ट इथल्या लोकांनीच फायनल केली आहे. आम्ही 20 वर्षापासून कार्य करतोय, आमचे 20 वर्षापासून रेकॉर्ड आहे. आम्ही सगळं गल्ली बोळातल्या बायकांना ओळखतोय, सरांना काय माहिती आहे? कारण ही लिस्ट फायनल करणारे लोक इथलेच नेते लोक आहेत, त्यांना त्यांच्या जवळचे लोक हवे आहेत, म्हणून त्यांनी त्यांच्या जवळच्या लोकांचीच नावं दिले, आमचे कोणाचीही नावं नाही दिले. आमच्यावर अन्याय केलेला आहे. पक्षांना एकच मागणी आहे की आम्हाला न्याय मिळायला पाहिजे.
ताई, मला सांगा, तुम्ही तुमचे जे आंदोलन आहे तर हे निवड काय साठी केली तुम्ही आंदोलन?
हा न्याय भेटण्यासाठी आहे, कारण आता 2 दिवस बाकी आहे. ज्यांनी ज्यांनी जिथे महिला सक्षम आहेत तिथे त्यांनी ज्या पुरुष उमेदवारांच्या बायकांना तिकीट एबी फॉर्म दिलेला आहे तो एबी फॉर्म काढून आमच्या महिलांचे हे अपक्ष जोडलेला फॉर्म भरलेले आहेत त्यांना जोडण्यात यावा.
अजून काही आपल्यासोबत बीजेपीची महिला आहे. ताई, मला सांगा, तुम्ही पण नाराज आहे ना?
यांचाच घ्या, मी नाही बोलणार, मी नाराजच झालेली आहे सर. माझ्याकडे शब्दच नाहीये बोलायला. तिकीट काटलेले आहेत आमचे आणि आम्हाला एकदम असं काय म्हणू ते बाजूला टाकलेलं आहे त्यांनी, त्याच्यामुळे आमची बोलण्याची आता अजिबात इच्छा नाही.
फॉर्म भरला का तुम्ही?
भरला ना, फॉर्म भरलाय, फॉर्म भरलेला आहे. प्रभाग 2 मधून मी फॉर्म भरलाय, बाजूला ठेवण्यात आलेला आहे आम्हाला. मी कल्पना त्रिभुवन.
तर जेव्हा सर्वे झाला होता तर काय अपेक्षा काय होती तुमची?
सर, आम्ही सर्वे केलाय, गल्ली बोळात जाऊन केलाय. मी 25 वर्षापासून कार्यकर्ते आहे. आमचा सर्वे होऊन आम्हाला प्रत्येक वेळेस सांगण्यात आलं की तुमचा सर्वे होईल, तिकीट देण्यात येईल, सर्वे होईल, तिकीट देण्यात येईल. आणि ज्यांच्या बायकांनी आणि ज्यांच्या आईने घराच्या बाहेर पायच ठेवला नाही त्यांना तिकीट दिले. मग हा कुठला न्याय आहे सर? हे चुकीचं आहे. आम्ही कोविडच्या आधीपासून आम्ही आमच्या वॉर्डामध्ये काम करतोय. कोविडच्या आधीपासून आम्ही आमच्यावर केसेस, कोविडमध्ये जे जे काही निदर्शनं मोर्चे चालू होते आमच्यावर केसेस आहे सर. आणि एवढं जर प्रामाणिकपणे जर काम करत असेल आणि आम्हाला जर बाजूला ठेवत असेल तर आमची आम्हालाच लाज वाटू लागली. आम्ही भाजपचा कार्यकर्ता आहे.
मला सांगा, तुम्ही जेव्हा इथे आमदार आले होते अनुराधा ताई चव्हाण, तर तुम्ही म्हटले की तुमची डिक्कीमध्ये पेट्रोल पण होतं आणि जडण्यासाठी.
आहे आहे. मग आम्ही एवढ्या वर्षापासून पक्षाचं काम करतोय ना, दिव्याताई म्हणल्या तशा की तुम्हाला सर्वे पाहिजे कशासाठी, आमचा चेहराच आहे ना पक्षासाठी. आज सगळे जेवढे जेवढे मोठे नेते आहेत, जेवढे जेवढे पदाधिकारी आहेत, जेवढे जेवढे कार्यकर्ते आहेत आमच्या वॉर्डातले, आमच्या एरियातले आम्हाला ओळखतात. तुम्हाला सर्वे पाहिजे कशासाठी? दिव्याताईंनी सांगितलं तसं, तरी पण आम्ही सर्वे केला. सर्वे करून जर आमच्यावर हा अन्याय झाला असेल तर आम्हाला पर्याय नाही ना, शेवटी आमच्यावर तोच पर्याय आहे ना. आणि हे आजपासून झालेलं नाही सर, जेव्हापासून मी पक्षासोबत काम करते तेव्हापासून मला पदासाठी सुद्धा अलिप्त ठेवण्यात आलेलं आहे. मी 20 वर्षापासून काम करते, पदासाठी सुद्धा मला बाजूला ठेवलेलं आहे. मग हा माझा कुठंतरी माझ्या अंतकरणाला, माझ्या मनाला कुठंतरी हा हे झालेला आहे, अन्याय झालेला आहे याच्यावर. त्याच्यामुळे
परंतु काही नवीन लोकांना कशासाठी तिकीट दिलेलं आहे, काय वाटतं?
नवीन लोकांना म्हणजे त्यांच्या आईला आणि त्यांच्या कोणी कोणी त्यांच्या आईला उभं केलं, कोणी कोणी त्यांच्या बायकांना उभं केलं. मग हे चुकीचं नाही का? त्या वॉर्डात जर आम्ही सक्रिय कार्यकर्ता म्हणून आम्ही काम करत असेल तर हे त्यांच्या आईला आणि त्यांच्या बायकोला कसं काय उभं करू शकतात?
इथे किती महिला आहे जे नाराज आहे आणि इथे
अशा खूप आहेत, 5-25 आहे, पण तिकडं फॉर्मची छाननी चालू होती म्हणून सगळ्या जणी गेल्या. इथं 25 महिला बसल्या होत्या, पण त्या छाननीसाठी तिथं ऑफिसला गेलेले सगळे. आम्ही छाननी करून आलेलो आहोत, तिथे येऊन बसलो.
स्थानिक जे नेता आहेत त्यांचं म्हणणं आहे की जे लिस्ट फायनल झालेली आहे ते बावनकुळे जे प्रदेश अध्यक्ष आहेत त्यांनी केलेली आहे.
हो, मग माझं हे ह्या दिव्याताईंनी सांगितलं यांचं उपोषणाला बसणं वेगळं आहे आणि माझं वेगळं आहे. मी मातंग समाजाची, SC समाजाची मी महिला आहे. मी गेल्या 2000 पासून मी समाजामध्ये पण काम करते. अण्णाभाऊ साठेचा पुरस्कार आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा राज्यभूषण पुरस्कार आहे मला. आणि मी पक्षामध्ये पण 20 वर्षापासून काम करते. मी पक्षामध्ये 20 वर्षापासून काम करते.
या 20 वर्षामध्ये तुमचे जे स्वतःचे पैसे होते तर ते पण खर्च झाले का?
हो, मग आम्ही एवढ्या वर्षापासून कोविडच्या आधीपासून जेव्हा तेव्हा निवडणुकीचा चालू झालं होतं तेव्हापासूनच आम्हाला म्हटलं ना की तुम्ही तुमच्या वार्डात इच्छुक उमेदवार आहे, तुम्ही हे कामं करा, तुम्ही ते कामं करा, का तर तुम्ही इच्छुक उमेदवार आहे, तुम्ही ते फॉर्म भरून आणा, तुम्ही इकडे जा, तुम्ही तिकडे जा, का तर तुम्ही इच्छुक उमेदवार आहे. मग अशा आम्ही 19 पासून ही कामं करतच आहोत सर. मग हे न्याय दिला का आम्हाला? किती वर्ष व्हायले, मग आमचा पैसा खर्च होणार नाही का? आता रिसेंट मध्ये आमचं 25 ते 30 25,000 रुपये तर अकाउंट ओपन करायला काढले त्यांनी. 25,000 रुपये भरा, अकाउंट ओपन करा, महानगरपालिकेसाठी तुम्हाला लागणार आहे. आमचे 10-10, 15-15 अकाउंट असताना सुद्धा आम्हाला वैयक्तिक पर्सनल अकाउंट ओपन करायला सांगितलं. त्याच्या व्यतिरिक्त आमचे पॉम्पलेट हे छाप ते छाप, झेंडे हे करा ते करा, चहा पाणी करा, हे करा, आमचे 50,000 रुपये आता खर्च झालेले. त्याचा हिशोब काय? तो तर झालेलाच आहे 19 पासून, 2019 पासून. त्याचा हिशोब कोण देणार आहे? तर आम्हाला पैशाचं पण काहीच म्हणायचं नाही. आम्ही निवडणुकीच्या याच्यात उभं राहिलो ना, आम्ही आमाप पैसा खर्च करायला तयार आहे, आमचं ते पण म्हणणं नाही. पण मानसिक आणि शारीरिक आमचा खर्च केलेला आहे, बस आम्हाला हे म्हणायचं. आर्थिक पण झालेलाच आहे आमचा खर्च, पण आम्हाला हे म्हणायचं.
हे स्थानिक नेता कोणी आले होते?
स्थानिक नेते म्हणजे ह्या ताई बसल्या, मी छाननीला गेली होती, ह्या ताई बसल्या होत्या त्यावेळेला किशोर शितोळे आले होते, ते या ताईसोबत पण त्यांनी उडवाउडवीचे उत्तर केले. त्याच्यानंतर कराड साहेब ते आले होते, पण बाहेर गोंधळ झाला, सावे साहेब कराड साहेब होते, गोंधळ झाल्यामुळे ते बाहेरच्या बाहेर गेले ते तिकडे. आता अनुराधा ताई आल्या होत्या, मग त्यांना आम्ही आमचं म्हणणं सांगितलं आणि आम्ही म्हटलं की वरती देवाभाऊपर्यंत आमच्या ज्या मागण्या आहेत ते त्यांच्यापर्यंत तुम्ही पोहोचवा, बस आम्हाला काहीच.
पुढचं पाऊल काय उचलणार?
आणि मी जे तुम्हाला एक सांगितलं ना त्याच्यामध्ये माझं राहिलंय सर, मातंग समाजाची मी महिला आहे आणि मातंग समाजाच्या 10 महिला इथे उभ्या होत्या. आमचे 5 नावं आले होते, ते 5 नावं वरतून आले होते मुंबईवरून आणि इथे आमचे नावं काटण्यात आले. ते बाहेर होते तिकडे, त्यांचं सकाळी काहीतरी गोंधळ झाला, त्या घरी गेल्या, काही दवाखान्यात गेले. मी इथे बसलेली.
तर हे होते नाराज महिला आणि त्यांचं म्हणणं आहे की 1-2 नाही किंवा 25 ते 30 जे महिला आहेत ते नाराज झालेले आहे आणि ते महिलांचा तिकीट कापलेला आहे. तर हे जे महिला आहेत ते बीजेपीतून नाराज आहे. राज चिश्ती, Mumbai Tak, छत्रपती संभाजीनगर.